नमस्कार, मी मीना कोडोलीकर.
मी रवींद्र कोडोलीकर.
आम्हाला या शब्दामृतची अंदमान बोलत आहे हे आमच्या वीणबाईंच्याकडनं, सांगली याच्या वीणबाईंच्याकडनं कळालं. त्याच्यानंतर मी नथुराम गोडसे बोलतो या नाटकाच्या आम्ही प्रयोगाला गेलो असताना शब्दामृताचं पुस्तक आम्हाला मिळालं आणि त्यातील पूर्ण माहिती वाचून आम्हाला या यात्रेमध्ये, या आनंद यात्रेमध्ये कधी येऊ असं झालेलं होतं. आणि त्याप्रमाणे आम्ही 12 मार्चपासून ते 18 मार्चपर्यंत ह्या ट्रिपमध्ये आहोत. ह्या ट्रिपची पूर्णतः जबाबदारी ज्या शिलेदारांनी घेतली त्यांनी आमची खूपच छान व्यवस्था केली होती. आणि धवलजी म्हणून जे आमचे ग्रुप लीडर होते तर त्यांनी आमची आणि आम्ही त्यांची पाठ शेवटपर्यंत सोडली नाही. आम्हाला सगळ्या ठिकाणी व्यवस्थित निवास व्यवस्था होती, जेवणाची व्यवस्था होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठेही गलका म्हणून किंवा दंगा वगैरे हा प्रकार कुठेही नव्हता. सगळीकडे छान आमची व्यवस्था झाली. आज सावरकरांच्या सेल्युलर जेलमध्ये जेव्हा आम्ही गेलो तर तेथील ज्या ह्याच्यामध्ये सावरकरांना ठेवलं होतं तिथे गेल्यानंतर मन भरून आलं आमचं. तिथे आम्हाला खूप छान माहिती मिळत गेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीची तयारी आमच्याकडे आधी parth bawaskar आणि sharadponkshe यांनी आमच्याकडे खूप छान माहिती आम्हाला दिलेली होती. आजचा दिवस म्हणजे हा आमच्या आनंद यात्रेचा कळसच होता. आणि जिथे आम्हाला सावरकरांच्या तिथे आम्ही दिवे लावून जयोस्तुते आणखी ने मदसीने सागरा प्राण तळमळला हे गाणं म्हणालो तेव्हा डोळे अक्षरशः भरून आलेले होते. असंच सगळ्यांसाठी आम्ही सगळ्यांना ह्या यात्रेमध्ये सामील व्हा म्हणून प्रवृत्त करू आणि शब्दामृतचे मनापासून आभार.